तर शेतकरी मित्रांनो, मी Alveron organic company farmer development officer Vaibhav Surve. तर आज मी एका कांद्या प्लॉटमध्ये आहे, जिथं आपल्या अल्वेरॉन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी दिलेली होती. तर कांदा हा काढण्यासाठी आलेला आहे. तर तुम्ही कांदी साईज बघू शकता. साधारणतः किलोमध्ये दोन तीन, जास्तीत जास्त चार कांदे फक्त बसतील. हा फुरसुंगी व्हरायटीचा कांदा आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदे साईज. तर आपलातून असा रिझल्ट आहे. कांदा फुगवण साईज तुम्ही बघू शकता. कुठेही कांदा असा लहान नाही, पूर्ण प्लॉटमध्ये असा कांदा पूर्ण मोठी साईज आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्या शेजारी एक दुसरा त्यांचाच भावाचा प्लॉट आहे, त्याला अल्वेरॉन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेली नव्हती. तर ते ते बी प्लॉट तुम्ही बघू शकता. हा तो दुसरा प्लॉट आहे, त्याला ज्यांनी अल्वेरॉन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेली नव्हती. फक्त एकच फुटाचा मध्ये अंतर आहे. तर तुम्ही कांदी साईज बघू शकता. ह्याची कांदी साईज नाही आहे, तर तुम्ही बघू शकता तिथल्यापेक्षा इथली कांदी साईज लहान आहे. आणि दोन्ही बी एक दिवशीच कांदा लावलेला आहे. ह्या प्लॉटला ह्यांनी अल्वेरॉन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेली नाही. आणि कांद्याला बी साईज नाही म्हणून अशी साईज नाही, पूर्ण छोटासा कांदा आहे. तर हीच आपल्या अल्वेरॉन ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी कमाल आहे, तुम्ही बघू शकता.
हा नाही नाही, हे औषध सोडलेलं पोटू काढून द्यायचं त्यांना.
आप्पा, काय बदल वाटतो तुम्हाला?
बदल आहे की, बदल कसा नाही?
हां, आता तुम्ही दोघांनी बी एक दिवशीच कांदा लावला आहे.
होय की, बदल कसा नाही?
ह्याला वापरले, त्याला वापरलेला नाही.
हां हां वापरलंच नाही.
मग ही कांदा काय वाटतोय मोठा आणि पलीकडे काय वाटतोय?
ती बारीकच आहे.
हां, ह्याच्या निम्म्यानंच बारीक आहे तो.
बारीकच आहे ती मला.
हां.
पाच काढा.